कोल्हापूर शहर परिसरात आज सोमवारी दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह वळीव पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. या वादळात ज्योतिबा रोडवर कारवर भलं मोठं झाड कोसळलेलं आहे. या दुर्घटनेत दोघं जखमी झालेले आहेत. जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. मागील आठवडाभर राज्यात ठिकठिकाणी वळीव पाऊस होत आहे. आज कोल्हापूर शहराला पावसानं झोडपलंय. आगामी दोन दिवसात देखील कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. आज सकाळपासूनच वातावरण गरम होतं. दुपारी अचानक पावसानं वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी हजेरी लावली आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यावर झाडं कोसळल्याच्या घटना घडलेल्या आहेत, तर घरांवरील पत्रे देखील उडालेले आहेत. ज्योतिबा देवाच्या दर्शनावरून येणाऱ्या भाविकांच्या कारवर भलं मोठं झाड कोसळलंय. यात दोघं भाविक जखमी झालेत. जखमींना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या घटनेमुळे या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.